अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत, कारण राईट विंग कन्झर्वेटिव्ह कार्यकर्ते चार्ली किर्क यांच्या शोकसभेत ट्रम्प नाचताना दिसले आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होत आहे. एरिझोनातील ग्लेनडेल येथील स्टेट फार्म स्टेडियममध्ये चार्ली किर्क यांच्या स्मरणार्थ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला तब्बल 65,000हून अधिक लोक उपस्थित होते. शेवटचे वक्ते म्हणून डोनाल्ड ट्रम्प स्टेजवर आले आणि चार्ली किर्क यांच्या आयुष्याबद्दल भाषण दिले. ट्रम्प म्हणाले, चार्ली आता अमेरिकेच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झाले आहेत. आपणापैकी कोणीही त्यांना कधीही विसरणार नाही आणि इतिहास सुद्धा त्यांना विसरणार नाही. दरम्यान भाषणानंतर अमेरिकन गाणे अमेरिका the beautiful सुरू असताना ट्रम्प स्टेजवर नाचू लागले. त्याचवेळी त्यांच्या शेजारी उभ्या असलेल्या चार्ली किर्क यांच्या पत्नी एरिका किर्क यांनी नजर खाली केली. चेहऱ्यावर ओढून स्मित आणले, पण डोळ्यांत मात्र अश्रू दाटले. सोशल मीडियावर ट्रम्प यांच्या नाचतानाचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. अनेक युजर्सनी या कृतीवर टीका केली असून शोकसभेत असे वागणे अनुचित असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. आणि हो, अशाच बातम्यांसाठी माझी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.